अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधनाऐवजी वेतन द्यावं आणि महागाई भत्ता लागू करावा यासह अन्य मागण्यांसाठी अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीनं जिल्हा परिषदेवर मोर्चा काढण्यात आला. जिल्हा परिषद आणि शासनाविरोधात जोरदार घोषणा देण्यात आल्या. थाळी वाजून शासनाचा निषेध करण्यात आला.
Kolhapur जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीनं आज मोर्चा काढण्यात आला. महावीर उद्यानापासून मोर्चाला सुरुवात झाली. जिल्हाधिकारी कार्यालयामार्गे हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. अतुल दिघे यांच्या नेतृत्वाखाली अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्यांसाठी जोरदार घोषणा देत मोर्चाचा मार्ग दणाणून सोडला.
ग्रॅज्युएटी आमच्या हक्काची, टीएडीएची बिलं.
शासनानं अंगणवाडी कर्मचाऱ्यांना 2000 रुपये आणि मदतनीसांना 1000 रुपये लागू करण्याची घोषणा केली आहे, पण त्याची अंमलबजावणी झालेली नाही. निवडणूक काळात महायुतीच्या नेत्यांनी अंगणवाडी सेविकांना 15,000 रुपये मानधन देण्याचं आश्वासन दिलं होतं. त्याची अंमलबजावणी तातडीनं करावी. महागाई भत्ता, ग्रॅज्युटी, पेन्शन, कॅशलेस विमा योजना लागू करावी. अंगणवाडीतील मुलांना ताजा आणि सकस आहार मिळावा अशा मागण्या करण्यात आल्यात. जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारात सरकारविरोधात जोरदार घोषणा देण्यात आल्या. आंदोलनात सुवर्णा तळेकर, छाया तिप्पट, बिस्मिल्ला शिकलगार, नीला सातवेकर, प्रियांका पाटील, लता कदम, उषा कडोकर, रेखा कांबळे यांच्यासह अंगणवाडी कर्मचारी सहभागी झाल्या होत्या.